वाटोळ केलं यांनी बारक्याने वाटोळ. काय करावं, सगळे झाड जळून चालले. मरावा का जगावं समजेना मला.
काय म्हणून बसलात असं?
अगं बसव नाही तर काय करू सांग ना. हे बघ ना जरा, सगळे झाड जळून चाललेत, तरी याला अक्कल आहे ना या बारक्या भावाला.
आता ते कसला स्टे का काय लावलाय की त्या शेतावर आता?
अगं स्टे लावलाय, बघ ना शेताला पाणी नाही, शेत तळ्याला पाणी नाही.
त्या बोरला मग पाणी जळत या, पण हे आता लाईट बिलासाठी कसण्यासाठी त्यांनी आडवं लावून धरलंय, त्याच्यावर काय नु करून ठेवलंय ते आता येतंय का नीट तरी मला सांगायला, आडाने गोळे आहेत म्हणून.
अगं आता ते शिकलाय, आता ते जे नाही ते करू राहिलं, सगळं सगळीकडे स्टे लावून टाकलाय. काय करावं आपण?
बाबा तुम्ही नको रडू बरं, होईल ना सगळं नीट. हाय ना गाई, होईल ना ग सगळं नीट?
होईल होईल, गप्पा रडू नका.
काय करावं, माझं डोकंच काम करी नाही.
सगळे झाड उभे जळून गेले तर सगळं इथून तिथून खाक झालं या मरणाचं, पोटात आग पडायसारखे झाड होते. हो.
सोन्यासारखे झाड पूर्ण जळून चाललेत माझे.
होईल ना बाबा नीट. आणि काकाने असं का केलं बरं?
अगं बाई आता काय ती मला समजेना, त्याचं काय डोक्यात आहे काय.
अशी पोटात गाठ होती म्हणून काय माहिती होतं का करतेल म्हणून, कुत्र्यासारखं राबलं घरचं शेत आहे म्हणून म्हणून.
ए यार, कमून रडत, काय झालंय तात्या, काय झालंय?
ए आई.
अरे नाना, हे बघ ना, सगळे सोन्यासारखे झाड माझे जळून चाललेत रे.
अरे मग पाणी आहे ना तुझ्याकडे, पाणी दे ना.
अरे पाणी आहे पण त्या बारक्या भावात यांनी अक्षयनी सगळं स्टे लावून टाकलाय.
म्हणजे कोर्टातून स्टे लावलाय?
अहो कोर्टातून स्टे लावलं नाना, जगाव का मराव काय समजेना मला.
किती बारकायले रोपटे होते, सावली करू करू मोठायले केलेत की नाना आता. आणि तोंडाला
मग त्याने असं कमून केलंय, काय भानगड काय?
अहो नाना, काय समजा त्याचं, काय एवढं शिक्षण केलं त्याचं, जे नाही तेही केलं, आणि आज मी म्हणलं या शेतातून या पोरीचं शिक्षण करीन हे करीन, आज शेतीच नाही राहिली तर काय करू मी? जगून काय फायदा आहे का माझा?
धड याच्यात पेरता बी याय नाही, काय दुसरं मोडून करता बी याय नाही.
काय स्टे लावल्यावर कुठंच जात, काहीच नाही करता येणार तुम्हाला, माहिती का? तुम्हाला याच्यात पाणी नाही देत आणि तुम्हाला काहीच नाही करता येत, हालचाल बी नाही करता यायची.
काय करावं ते समजेना नाना.
ताण्या लेकरासारखे झाड.
अरे मग एक काम कर तात्या, त्याला थोडं समजून सांग, त्याच्या पाया बिया पड बाबा म्हणा, जाऊ दे तू नोकरीला आहे.
हा.
त्याला मी सांगन बरं का, पण नेमकी आता माझी गाठ नाही पडायची, पण त्याला जर समजून सांग, त्याला म्हणा जाऊ दे भाऊ, मी तुझ्या पाया पड, तुला काय असेल ती घे, पण मला थोडंफार खायला दे, मग जगू काय वर म्हणा.
फोनावर लय बाता करीत येत ते बी.
जरी नाना मी मोठा आहे ना, त्याच्या पायावर असं लोटांगण घेऊ आम्ही दोघं पण.
घेईल.
फक्त त्यांनी जमीन मागत दिली पाहिजे ना आम्हाला, जे स्टे ते काढून टाकला पाहिजे.
बघ तात्या, स्टे काढाय तो काम नाही, तिथं पैसे लागत आहेत. तुझी परिस्थिती आहे का जायची?
हो. नाही नाही, माझी नाही नाही, पैसेच नाहीत माझ्याकडे तर काहीच नाही.
तुला आता घरातून जायचं मला 10 रुपये नाही देत, माहिती? आणि मग तू कसा कोर्टात जाशील तुम्हाला सांग बरं. हा हा बघ, कोर्ट कचेरी करा तो काम नाही.
नाही ना, माझं काम आहे शेती करणं, मला शेतीच्या पलीकडे दुसरं काही जमत नाही नाना.
आव थानायचं सांगा, नांगरीट करायचे सांगा, खत बी आणायचं सांगा, तसले काम येते.
बरं तिथं गेलं ना पैसेच लागत आहेत. आता त्याच्याकडे माल तो माजलाय, तुला सांगतो.
पैशाशिवाय काय होत नाही. हो.
आता तू म्हणतो स्टे लावला, मला नव्हतं माहिती. मी जात जात बघितलं, म्हणजे झाडं का म्हणून जळून चालत, मला वाटलं याला झाडच काढून टाकायचे असं विचार चालू होता.
कशाच
अहो नाना, हे बघा शेततळ एवढं मोठं केलंय, त्याच्यात सुद्धा पाण्याचं टिपका, बोरचं पाणी सुद्धा टाकून द्यायला त्याच्यामध्ये.
बोर चालू केलं तर काय काय मरणाचं बोलत येत. पाणी सुद्धा सोडू देणार का, प्यायला सुद्धा पाणी घेऊ देणार गेले तर आता तर दुसऱ्याच्या इथून आणि ते पाणी चार दोन हांड.
आईला अवघड आहे राव त्याचं, मला नव्हतं वाटत. आणि तो तर एवढे येणे दिले त्यासाठी, रात्रंदिवस नाले खांदितोय, येरी खांदितोय, त्याला शिकवला, लग्न केलं, आणि त्याने हे तुला दिलं काय?
बघा आता ते करणीचे फळ भेटू राहिलेत मला.
घरच्या बोरला सुद्धा हात लावू द्यायना गेली आता तर बायको आली तस. ह्या पोरीला बी
आता तिकडे राहतोय, कर्जन चोरून चालू का कुलूप लावून गेला काय पेटीला?
अहो ते मोटरीच याला कुलूप लावून गेलाय ते डायरेक्ट.
तो जीव माझा वैतागून चाललाय.
आईला आता काय करावं
कसं माझ्या बायकोला माझ्या लेकरांना कसं सांभाळू तुम्ही सांगा बरं नाना.
पोरीला बी का गप्पा गप्पा रडू नका गप्पा.
तात्या, तू एक काम कर, कमीत कमी ना ते झाडं गेल तरी चालते, तू बघ 5-50 हजार रुपये ठिबक केलंय तू, ती तरी गोळा करून घे, बावळा टाण घरी नेऊन टाक.
अहो ते अजून सावकाराचे पैसे द्यायचे बाकी आहेत अजून.
अरे मग ती ठिबक आहे ना गोळा करून घरी नेऊन टाक, नाही तर तुला सांगतो तो ठिबक म्हणून मावाची उद्याच्याला, माहिती का तुला?
नाही, ठिबक पण गोळा करून घरी न्यावाच लागेल आपल्याला आजच्या आज.
ठिबक गोळा करून घे गपचिप, तो काय लगेच यायला माजला नाही किंवा लगेच येणार नाही.
नाही नाही नाही, काय सांगू नका, लगेच पळत राहते तर कवा कवा. दिवसातून दोन दोन चक्रा करीत येत आता तर रानायनी.
अरे पण मग काय म्हणणं आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही मा येड्याचं ऐकता का?
नाही. हो.
बरं ऐकतो.
आता मला तर त्याचं काय घेणं देणं नाही, तुमच्या याच्यात मध्ये पडायचं. तो आल्यानंतर मी बी त्याचे कान उघडीन, तसा काय विषय नाही.
हं.
पण तुम्ही दोघं जण आहेत ना, त्या पाया पडा जाऊन एकदा मावा ऐका.
नाही, पाया पडतो आणि ही ठिबक पण
पडतो चल बरं.
तुम्ही आजभर आहे ना, आता ना गोळा करू, तुम्ही आजभर त्याच्याकडे जाऊन या.
गोळा करू. हा.
तो काय म्हणतोय काय नाही. जर गावात येणार असेल तर त्या गावात आला असला त्याची फक्त 2 मिनिटं गाठ घ्या.
ऐक. हो.
भाऊ तो पाया पडतो आम्ही, आम्हाला आमची जमीन दी माग, आम्ही जगायचं काय, माझ्या सोन्यासारखी झाडं जळाली, या सगळ्या गोष्टी त्याला सांगा. दिली तर दिली पाठीमाग, आणि जर तो मला नाही जमणार, मी तिची बायको फिकू जर म्हणली ना आम्ही तुम्हाला देणार नाही, जेव्हा निकाल लागेल तेव्हा देऊ, तर लगेच याने एवढं ठिबक गोळा करून ठेवून द्या बावळा टन्नू, नाही ठिबक जाईन हाय काय मग तुमच्याकडे एकदा
चालन नाना.
तान्या लेकरासारखे झाड मोठे केले होते बघा नाना.
गेल्यावर. अरे भाऊ आहे ना भाऊ, तुला सांगतो ना, ते भाऊ चांगला असावा, दोन मुसकाडात देणार असावा, पण वैरी नसावा, माहिती.
बरोबर आहे नाना, तुम्ही म्हणताय ते.
बरं तू काय, तू आखे गावात तुला कोण नाव ठेवणार आहे का?
नाही ना.
कोणी येडं तर नाव ठेवून का? तू तसं वागतो त्या दृष्टीने चांगलं राहतो दुनिया भानगडी, पण आता वेळ आला त्याला कोण काय करणार आहे?
असली कसली आमच्यावरच वेळ आली.
नाही, आज जाऊन आहे ना त्याच्या पाया पडतो.
सोन्यासारखं लेकरू किलो आणि ते तोंड झाले काय तुम्हाला कळायला.
अहो नाना, तिचं लय मोठं स्वप्न आहे, लय मोठं स्वप्न आहे.
वकील व्हायचंय मला, पण पैशाचीच लय अडचण आहे, त्याच्यामुळे शिक्षणाचा पैसा लागतो, पण होत नाही.
मोठं.
तात्या तुम्ही जाऊन ये त्याच्याकडे, तुम्ही मग तू जाऊन ये एकदा गाठ घेऊन ये ना, मग ते बघ गोळा कर.
चालन मी ते.
आता काय घाई घाई करण्यापेक्षा, आणि तो
चला आपण.
नाही, चालन
नाही म्हणला लगेच गोळा करून घरात जाऊन.
चालन चालन, काही येतो तू.
मी लगेच आलो का म्हणून यांनी माणूस आणला.
बरं तुम्ही मग आमच्या मागून या थोड्या टायमाने, आम्ही जातो तर.
बरं, आम्ही गेल्याच्या नंतर तरी ये एकदा, म्हणजे
हा मी येतो, मी येतो नंतर.
हा.
हा हा चल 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 जातो, चल मी आलो.
तुझं ऐकलं तर ऐकन त्यो. हा, चल.
चल मग.
असंच भाऊ असा बाबा नो.
हे आलाय त्यो.
हो.
बरं झालं गाठ पडली ते.
काय रे?
अरे बरं झालं तू आला. अरे ऐक ना,
काय
थोडी दया कर रे आमच्यावर. आम्ही मोठे आहेत पण तरी पण तुला हात जोडतो मी.
कसली दया करायची?
अरे जमीन दिली लेकरा बायकोकडे बघ रे जरा, बघ जरा.
ती जमीन फिमीच नको मला सांगत जाऊ. ते चार वेळा तेच तेच ते ते एकदा लावलं ते, जेव्हा निकाल लागेल तेव्हा बघायचं.
पण लावायचीच गरज नव्हती, आम्ही पाया पडतो की हात पसरून हे पदर पसरून पाया पडते, पण नका
ते का ते ते कोर्ट बघन.
बस बस बस, जर वेळेस हेच तुमचं ऐकत
तसं करू.
हा,
आलंय काय?
अरे अक्षय ऐक ना, 2 एकर जास्त घे रे, पण दे ना आम्हाला, काय पडते तरी दे रे.
ते 17 वेळा नाही माझ्याकडे अशी भीक मागायला यायचं नाही. ते काय असून कोर्टात निकाल लागला ना त्यावेळेस बघायचं. चार वेळा माझ्याकडे यायचं नाही.
तुम्हाला असं समजत नाही का? डोकं आहे का नाही तुम्हाला? आ
अरे तुझ्या पाया पडतो पण दे ना आमच्या.
अहो खायला बी काय नाही की आता.
ते नको माझ्या नाटक करू, पाया पडतो हे पडतो, किती पाया पडला ना तुला काही देणार नाही मी.
बाबा उठा.
जे काय असेल ते निकाल ते कोर्ट बघन.
हे बिनकामाचा तमाशा दाखवतात लोकांना, इज्जतीचा कचरा करायला लागलेत.
मग आमची मग
मेले ती पाक बिन जमिनीची. काय होता जमीन नसल्यावर सर्वांना काय जमिनीच आहेत का?
बरोबर.
करून खातात ना, खावा ना तसा. तुमच्या मनगटात काय जोर नाही का?
आ?
आता काम लोकांच्या रानात होतेत का घरचं करून खात होतात की कसं
काय झालं
लोकांच्या रानात होत नाही, स्वतःच्या रानात करणार नाही.
तरी.
एकदा सांगितलंय ना, निकाल लागल्याशिवाय कुठलीही गोष्ट भेटणार नाही. जास्त बोलायला नाही. काय पांढरा मांजरागत सारखे आडवे आडवे येत असता, कळत नाही का एकदा सांगितलेलं?
चार वेळा
अरे अक्षय, ऐक माझं ऐक.
चार वेळा माझ्याकडे यायचं नाही, तुम्हाला भेटणार नाही, नाही भेटणार.
अरे काय पुरती तरी ती जमीन.
निकाल लागल्यावर बघायचं ते. 17 वेळा नाही यायचं माझ्याकडे, हे दे न ते दे भीक मागायला.
काका काका माझ्या शिक्षणासाठी पैसा
भिकारीच आहेत तर. ए
आता होती ते बघन तेव्हा बघ.
लागतो.
चल निघ.
फरक
काका तसले पागळ्या लावायचे नाही लाडी लाडी, तर काय कळलं का? तसला लाड आई बापांपाशीच ठेवायचा.
ए, अक्षय, काय त्याची अवस्था लागली, दे ना राव त्याला थोडंफार काहीतरी.
ऐक ना ना,
काय
मी कुठं काय दिलं ते बघन आता, ते कोर्ट बघन, मग आता ते का ते
ते बिचारे ताकद आहे कोर्टात जायची, तुम्ही आहे नोकरीला, ते कोण द्यायला कोर्टात?
अरे सोन्यासारखे ते झाड वाळून चालले रे, वाळलेत पुरी.
तुम्ही बस करा, आम्हाला कळतंय ना आमच्या घरातलं.
आमचं आम्हाला बघू द्या.
तुमची द्या जमीन,
आम्हाला नाही बोलायचं काय अहो आम्हाला बोलायचं नाही संबंध, पण कमून ते गरीबाच्या मागे लागला, करा ऍडजस्ट काहीतरी.
मग तुमची द्या ना एकर भर.
अहो यांच्या शिक्षणासाठी किती आम्ही कष्ट करू करू लावलाय पैसा.
अ वहिनी उपकार नाही केले शिक्षणासाठी, ते बोलून दाखवायसाठी केलं की मग बोलून दाखवायचं असेल तर करायचंच नव्हतं ना मग.
तिचं रूप तरी एक दिसतं, आता एक आहे बाहेर एक आहे.
तसं नको ग बोलत जाऊ.
ओ काकी तुम्ही असं नका बोलू बरं माझ्या आईला.
बघ बघ ही चुचुंदरी कशी करती.
अ ऐका, ते निकाल लागलो ते काय असेल ते निकाल कोर्ट बघन. मी काय करणार, एकदा स्टे लावला तर लावला, यांनी घुसायचे काय कारणच नाही तिकडे जायचं बी.
पण त्याला प्यायला पाहिजे नाही, सोन्यासारखी झाडं जळून चालली.
बघते ना कष्ट करून कुठे जायचं का
अरे तुला नोकरी, आम्ही काय करायचं सांग बर.
मग काय तुमच्यासाठी आम्ही नोकरी सोडून द्यावं का असं वाटतं का तुम्हाला?
आता पाणी अन्न होतंय का मला हांड्याने आणि घागरीने?
बघा. ती नाही पुरील पुरील पाठवायचं आणायला,
तुम्ही हिरे डुबके घ्या, आम्हाला काय सांगताय?
ते तिचं
पाणी आणा येतंय का काय येतंय?
अरे इरीत डुबकी घ्यायला त्या विहिरीत तर पाणी पाहिजे ना, जे बोर येतं त्या बोरला पण स्टे लावून टाकलाय तुम्ही.
जेवढं आमचं आहे
मी एकदा सांगितलंय ना तुम्हाला, निकाल लागल्याशिवाय कुठलीही गोष्ट भेटणार नाही. तीन तीन वेळेस तेच बोलू नका.
ए नाना सांग ना रे, तुझ्या भाषेत सांग ना जरा, सांग ना.
मी सांगितलं ना, पण ते ऐका ना आता, तर काय करा.
अरे पार त्याच्या पायावर लोटा वेळ घेतले रे मी पायावर.
गेलं जाऊ दे, गरीब आहे काय तुम्ही
मी पाया पडते, मी सुद्धा पाया पडते बाई, मी तुझ्या पाया पडते ग.
ते ती नका, हे माझ्या समोर हे असं नाही, हे चालणार नाही.
बस बस, तसलं नाटक नाही करायचं बिलकुल, कळलं का?
हा ते बघन कोर्ट
ओ चला, काय काय
अरे थोडी तरी दया येऊ दे रे तुला, थोडी तरी दया येऊ दे.
निकाल लागले बघू ते, नका रडू माझ्या समोर ते.
अहो
रडू काय मग त्याला.
थोडी तर जाय, थोडी तर जाय.
तुम्ही जाऊन ना रस्त्याला बसा भीक मागायला, कळलं का?
काय
आमच्यापाशी भीक मागायची नाही, एकदा सांगितलं समजत नाही का? हा मूर्ख कुठली अक्कल नसल्यागत करत्यात.
चार चौकात चौक घालायचे हे धंदेच लावले तुम्ही आमचे.
अहो लेकराकडे तरी बघा
बघा ना,
बघ तरी.
की,
एवढा पैसा लावला त्याला नोकरीला करण्यासाठी, रात्रंदिवस मी काबड कष्ट केले त्याच्यासाठी, आज त्याला त्याची जाण नाही, जाण माहिती का? आणि ही मला सुन, ही काय म्हणती मला, माझ्या सुनासारखी, म्हणजे मी आज त्याचा मोठा भाऊ आहे, पण ती मला काय लाज काढली तिने माझी, मूर्ख म्हणती मूर्ख.
लेकराच्या तोंडाकडे तरी बघा. अहो दीर नुसता म्हणायला हाय, पण माझ्या लेकासारखं हाय पोरग, पण कसं बोलायला लागले तर माझ्या पुढं.
बास बास,
तुम्ही किती लोणी लावली ना मी पागाळणार नाही, तुम्हाला काही भेटणार नाही. निकाल लागल्यावर ते सगळ्या गोष्टी बघायच्या. आणि आम्हाला तुम्ही सांगू ना गप्पा मग
अरे पण त्याच्या बापाचं नाही का निम्म, तू सगळ्याला कस काय स्टे लावलं रे?
लावलं मी, मला जेवढं लागतं तेवढं बघन मी, आणि ती कोर्ट लावीन ना निकाल.
कोर्ट लावीन ना.
तुम्हाला जास्तच नाही येते वाटतं.
होय तात्या, मी जातो, जाऊ दे, तुमचं तुम्ही बघा काय असेल.
हा, आपलं काय आहे बघा ना घरी, दुसऱ्याच्या डोकवतय ह्यांना.
ए, चल का ते तुम्ही तुमचं बघा.
तुला नाही देता येत ना जमीन?
काका
भेटणार नाही, भेटणार नाही, भेटणार नाही.
काका पाय पडते हो.
लेकराकडे तरी बघा.
ते काय असेल निकाल, निकाल लागल्यावर बघायचं, निकाल लागल्यावर बघायचं.
बाबा म्हणते ते काय
अहो आत्महत्या करायची बारी आली आम्हाला.
निकाल करा मग, करा ना,
काके
मी ना माझ्या जीवाचं वाटोळच करून घेतो माझं.
जाऊन करा ना.
नका तसं नका करू.
ए, चल का यांच्याकडून नादी लागते.
भिकारी कुठली सदैव आडवी येत असतात.
होय हो,
काय
तो खरंच फाशी घेईल का काय हो? मला तर ना आज ते खूपच रागात वाटत होते.
आपलं काहीतरी चुकतंय काय?
असं वाटतं का तुम्हाला? आपण ना जाऊन बघू तिकडे.
नाही बघूच, थांब आपण काय होतंय त्यांचं.
नाही नाही, मला असं ना कसं तर म्हणजे नाही का वेगळंच काहीतरी वाटायला लागलं.
काय झालं बिलं तर आपल्या अंगलट यायचं सगळं.
हा ना, आपण आतमध्ये जाऊन बसायचं, काय करायचं?
नाही थांब, बघू आपण काय करतात ते.
हा, जायचंच का?
चल वावराकडे जाऊ.
बरं चला मग. काय चाललंय काय नाही, असं एकदम उदासच वाटायला लागलंय मला तर.
नाही थांब, घाबरू नको, बघू आपण.
मी नाही ऐकणार तुमचं. मी आज जीव देणार आहे. मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेणार आहे. मी नाही ऐकणार ते.
अहो, नका तसं करू.
मला नाही ऐकायचं तुमचं. मी नाही वैतागलोय.
थांबा ना, अहो, थांबा ना, एवढं नका ना येड्यावानी करू. थांबा ना,
माझ्या जीवाचं वाटोळच करून घेणार मी.
नका ना असं करू.
कोणाचंच ऐकणार नाही.
अहो, थांबा ना.
मला ऐकायचं नाही. फाशीच घेतो मी.
नका येड्यावानी करू तसं.
मला नाही जगायचं.
नाही जगणार त्यांनी शेती नका ना, लेकराकडे तरी बघा ना, तसं नका येड्यावानी करू.
बाबा तुम्ही माझा विचार करायचा ना हो, हे करताना आधी.
असं नका ना करू. तुमचं काय बरं वाईट झालं तर आम्ही कुणाकडे बघायचं? लेकराचा विचार करून तरी जगा ना.
बाबा
अरे काय करू बा आता? त्याच्या पायावर लोटा का घेतलं तरी ते नाही त्याच रान पुढे चालेल.
काय नशीब देव आता लागला देव माझ्या.
सगळं नीट, तुम्ही का बरं.
नका रडू नका आता.
बाबा नका रडू ना.
मर म्हणताय, जीव दे म्हणताय, असला भाऊ म्हणाव का?
बाबा.
काय करा मला समजेना आता.
काय त्या भावासाठी केलं नाही तुमच्या मी बी लांब जायचं शिकायला म्हणून मी पाठ डबा करून द्यायचे ना.
आई नको रडू. नको रडू.
माझ्या लेकराचा बी विचार करीना आता. बायको आली की त्यांना वाटायला सगळंच आलंय मला.
नको ग आई, बाबा नको रडू बरं तुम्ही.
बरं आता एक काय माझं तू
काय म्हणतात तेवढं ऐकते ना तुमचं.
ते नानाने आपल्याला सांगितलं होतं एक काम कर, एक ठिबक तरी गोळा करून घेऊ आपण.
नग आता नानाने सांगितलंय तसंच करू, ते सगळं भरभरा गोळा करून आपल्या घरात कोट्यात नेऊन टाकूत ना आता. माणसं मेले तरी ह्या लोकायला किबीर राही नाही, तुमच्या भावाला बी भावजाईला बी. लेकी सारखी धरली होती, जाव होती पण गप नाही नको रडू
तू
नको रडू.
तू.
बी कुठे माझी बाई?
चला निर्भय टाकू.
चला ठिबक गोळा करून घेऊ.
हा बाबा.
असं नका विचार आणि जाऊ नका वय लोकांसाठी.
अगं काय करू मग आता?
घ्या बरं आता तिकडून गोळा करा आधी हे. धरा धरा इकडून.
वड तिकडून वड.
वडाय लागले.
होय, होय. ठेव, ठेव ते खाली.
पाय ठेवा.
वड.
काय
अरे ठिबक आम्ही लावलेली मला बाकीचं माहित
ठेव ना खाली. तू म्हणलं ना हात नाही लावायचा. ते लावलंय ना.
ठेवताय तुम्ही?
नाही.
अहो काय, अहो, तुम्हाला काय कळतंय का नाही?
ठिबक मी लावलेली ती, ठिबक मी लावलेली ती,
हा म्हणलं नाही तर नाही लावत हात.
कशाला लावायचा हात?
पुरीला तरी नका.
ठिबक मी लावलेली, मी ऐकणार नाही.
हे गोळा कर.
हात लावायचा नाही.
हा कशाला हात नाही लावायचा?
निकाल झाल्याशिवाय काही बघायचं नाही.
मला वाटलंच होतं काय काय करणार आहे.
आणि मरतो म्हणतो तर काय आहे?
मग नुसतं नाटक कर.
ए काढ ग ती ठिबक, काढ ती खाली.
अजिबात अजिबात हात लावायचा नाही.
बघला हात तर लावला ना दिल मुस्काडे का
अहो आम्ही लावलंय ना,
तू हात लावून बघ बरं तिला.
हात लावून मग काय करणार आहे?
अजिबात हात लावायचा नाही कशाला. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत कशालाच हात नाही लावायचा, सांगितलं ना मी.
अहो आम्ही लावलंय की हे.
इथं तुम्ही ह्या रानात यायचंच नव्हतं मेन.
आमचंच रान आहे, मग आम्ही का नाही यायचं?
रान काय आमचं नाही काय ते?
हा
तुम्ही का लावली का?
रान आमचं नाही. हा?
मग
तुम्ही लावली का?
हे बघ आम्हीच लावलंय ना, तो यायच्या घरात आधीच लावलंय ना.
ते आता स्टे लागलाय ना, संपला विषय, यायचं नाही.
ते सर्व तुमचं अगोदरच आहे. आता एकदा सांगितलेलं कळत नाही का?
हा
ते नाना नाना
किती बिनआकली लोक आहे तुम्ही.
काहून भांडणं करता राव तुम्ही तुमचं?
सांग जरा तुझ्या भाषेत सांग जरा त्याला समजून.
कशाला ते ठिबकला हात लावायचं मग?
ते ठिबक कोणी आणलं होतं मग?
कोणी का आता स्टे लावलाय ना मी, संपला विषय.
अरे पण ते ठिबकचा स्टे वावराला स्टे आहे का ठिबकला स्टे?
वावर जेवढे उचते तेवढे माझे आहेत, कशाला हात नाही लावायचा?
वस्तू नाही अक्षय स्टेअरिंग कोर्टाचा खेळतो.
आणि नाना 50,000 रुपये खर्च केले, अजून ते 50,000 ते दिलेले नाहीत अजून सावकाराचे, माहितीये का?
काय त्या गरीबाच्या मागे लागले तरी तुम्ही?
मग चाकरी राहायचं ना तिथं सावकाराच्या 50,000 रुपये फेडायसाठी, ते बकला कशाला हात लावायचा?
त्याच्याकडे बघ रे जरा, त्याला तुला थोडी लाज वाटू दे अक्षय. काय तुझी बायको बोलती, लाज काय वाटत आहे म्हणजे?
हो, लाज बीस काढू नका. तुमचा काय बोलायचा संबंध आहे हो?
अरे बोलायचं संबंध नाही का? मध्यस्थी माणूस बोलत नाही काय?
काय बोलायचा संबंध आहे?
थांब गा.
लाज बीस काढायची नाही हा, सांगते तुम्हाला.
नाही बोलत नाही काय मग? अरे ही कोणची पद्धत आहे?
माझा नवरा आहे ते, व्यवस्थित बोलायचं.
बायकोचा बैल झालाय पूर्ण, बायकोच्या पुढे काही चालत नाही.
थोरल्या भावाला हानी तू, तुला काय थोडंफार वाटायला पाहिजे हेडे.
हा, नाही चालत.
आमचा माणूस मरण एखादा घरात अशाने.
ही पद्धत चुकीची आहे राव.
मरू दे ना मग, आम्हाला काय फरक पडणार आहे?
काकी असं नाही बोलायचं.
एकच एक कमी होईल ना तेवढं.
लेकराचा तरी विचार कर ग, माझं काय आणि तुझं काय एकच आहे की.
तुझ्या बापाला अशीच बोलली असती का तू? आईला अशीच बोलली असती का?
तुम्ही माझ्या आई बापांपर्यंत जाऊ नका, तुम्हाला सांगते.
आई बापाला मी काय लोकांचा नाही आहे, मी चुलत भाऊ आहे.
ओ, हे कोण आहेत? मी ह्यांना ओळखत नाही, कशाला बोलताय?
मी कोण आहे? मी कोण आहे तुमचा?
हा?
नाही तुझी बायको फडफड करते, सांग समजून.
चुलत भाऊ.
हा मग करणारच ना.
मग काय एवढं तिला बोलायचं पावर आला काय?
माझा कायदा नाही का?
गप गा.
बाईल झाला काय तू?
लय जीप चरचर करती नाना तिची, लय जीप, माहितीये का?
हा चालतं. तुम्ही काय मला घालता काय करून?
अगं घरात बाई माणूस इतकं बोलत का?
ए तू सांगा,
आ?
काय गप ना, गप ना जरा.
तू बोल. काय तुम्ही काय इथं गप करायला आणली का मला इथं? तुम्ही पण त्यांच्या सामील झाले का आता?
काय नाही.
अगं गावाकडे इतक्या बाया नाही बोललेलं जमत.
की पहिलं नव्हतं पोरगा असं, जेव्हा ही कायदेशीर घरात आली ना तेव्हापासूनच घराचं पार राख रांगोळी झाली आमच्या.
ए, काय जास्त? हे काय, हे काय, काय, काय बोलायला वाटतं का? जीप सडली ह्याची चांगली.
आणि मग अशी तू बोलली ते चालतं काकी.
अगं
काय अगे चोंबडे गप तू.
चोंबडी काय चोंबडी, तू माझ्या पप्पाची अक्कल काढली.
सगळ्याला का बशी तू राव ही बाया काय राव? अरे सोन्यासारखं, अरे हे काय आहे माहिती का तुला?
ती सगळं तिच्या आई बापाकडून शिकवण आहे, माहितीये का?
अरे जळून चाललंय, वाटोळ झालंय पूर्ण. याचा विचार कर जराशी, पैशाकडे नको बघू.
नाही ते आज त्याच्या ना पैशाला आहे ना लय म्हणजे घमंड आलाय त्याला, घमंड नाना, माहितीये का?
अगं कष्ट करावं लागतंय रात ना दिवस शेतामध्ये.
मग आम्ही ही कष्टच केले.
अरे एकाच बापाचे तुम्ही, तुम्ही आणली कुठे जमीन? बापानेच दिली तुम्हाला. अरे त्याच्यावर तर पोट भरता तुम्ही. अरे भाऊ भाऊ एवढे वैरी झाले तुम्ही दोघं जण का लोक दारात जायची पळायला तुम्हाला. अरे हेच भांडण शेवटी सुखादुखाच्या मध्ये आलं. तुला लाज नाही वाटत का भाडखाऊ? बापासारख्या भावाला हाणतो, तुला काय नाही वाटत का? आई सारखी आहे ना ती, तुला बोलातून थोडीफार बी नाही वाटत का काही? तुझं काय जात रे? तुला नोकरी आहे आणि मी काय पोटात काट्या भरायचं का? अरे ह्या झाडावर ह्या स्वप्न याच्यावर सगळं ते स्वप्न बघतो. अरे मुलीच्या लग्नासाठी एखादं पीक होईल याच्याकरता तू झगडतोय. तुला 50,000 रुपये मिळतात महिन्याला, त्याला 50 रुपये सगळं बघायला मिळत नाहीत. आणि झाला ना केसचा विषय तर ते केस तूच जिंकणार. अरे इथं खायला पैसे नाहीत त्याच्याकडे, तो काय सांगणार आहे तुला? अंगाला त्याचे चांगले कपडे दिसत ना तुला कधी? तर एक गोष्ट झाला घर भाऊ तुझाच आहे आणि 100% भिकारी होणार. आणि तू जर भीक मागायला लागला ना तर त्याला म्हणणार नाही, तुला म्हणते बघ त्या अक्षय भाऊ भीक मागत आहे म्हणून.
अरे हेच भांडणं उद्याच्याला आहे ना माहिती करून देते, माहिती का?
नाही, चुकलं माझं, मी नव्हतं करायला पाहिजे असं. मी देऊन टाकतो, मला काहीच नकोय. स्टे बी काढून टाकतो.
नको आम्हाला.
दादा मला खरंच माफ कर, मी पाय धरतो, मला माफ कर, तुला देऊन टाकतो मी सगळं.
अगं राहू दे राहू दे.
ताई चुकलं माझं, असं नव्हतं बोलाय, आम्हाला काही गरज नाही.
अरे पहिलंच तुला समजायला पाहिजे होतं ना मग.
तात्या जाऊन दे आता, मिटलंय ना, मिटण्याला महत्व आहे. आलेत ना दोघ जण, आता काय करायचं तुला, आता काय उपयोग आहे का त्याचा काही? आणि हे भांडणं परत दिसलं नाही पाहिजे, तुम्हाला सांगतो.
नाही मला काही, मला हाय मच मग करे पण त्यांनी
अरे हजारो या हजारो याच्यामुळे वाटोळ झाले लोकांचं. लोक आज कोर्टात दाराने एक भाऊ त्या लिंबाखाली बसतोय कोर्टापाशी, एक भाऊ लिंब या लिंबाखाली बसतोय, माहिती का? कोणी कोणा संग बोलत नाही.
अरे मला काही नको रे, फक्त ही काय निघत आहे तुमच्यासाठीच मी कष्ट करतोय ना.
त्याला काय पोरगा आहे का रे? एक पोरी लग्न झालं कोणाचं आहे ती?
मला काही नको, ही जी करतोय ही तुमच्यासाठीच करतोय मी सगळ्यांसाठी. का कधी तुला म्हणलो का की मला 10 रुपये दे
नाही खरंच चुकलं माझं.
चूक नाही ती, उद्याची उद्या ती केस पाठीमागली.
म्हणून?
नाही लगेच घेऊन टाकतो, स्टे बी काढून टाकतो, पण
हो घ्या होते केस.
हा सगळं काढून टाका, काय ठेवू नका. कुठं जाळायची नाही, कुठं तुम्हाला बी नेऊन कुठं माड्यावर नाही बांधून नेत कुठं.
बिंदास बिंदास कर.
भाऊजी रडू नका, देतो आम्ही तुम्हाला.
पहिलं एका बापाचं, पहिलं तुमच्या आज्याचं होतं, तुमच्या बापाला आलं, तुमच्या बापाकडून तुमच्याकडे आलं, तुमच्याकडून बी पोरांकडे जाणार आहे.
नाही नाही, कोणी काही सोबत घेऊन जाणार नाही. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मगाशीच आम्ही समजून घ्यायला पाहिजे होतं, चुकलं आम्ही, असं नव्हतं करायला पाहिजे.
जाऊ दे, वेळेला वेळ निघून जाते माणसाची कोणाची बी, त्याच्यावर आज वेळ आहे.
पण तुम्ही जेव्हा आम्हाला एवढं बोललं तेव्हा आम्हाला समजलं ना. सॉरी.
बरं जाऊ दे. चुकलं परत नाही होणार. आणि मी सगळे माग आता गेलो ना, उद्याच उद्या सगळं माग स्टे बी हटवतो सगळं. बिंदास कर, सगळं तुझं आहे, मला काहीच नको.
आणि कशाची गरज लागली तरी मागा.
चालतंय, ओके. बरं चला, बरं कशाच नाही आता, चला घरी चहा बी पाचता ते, चल चल चला चला, झालं आता सगळं मिटलंय, कोर्ट नाही कचेरी नाही काहीच नाही, चला.
चालन, चल ग चहा बी कर जरा. चल चल.